Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
सस्पेंड करा, सस्पेंड करा. राजकीय दबावाखाली गुन्हा दाखल करणाऱ्या पीआयचा, राजकीय दबावाखाली गुन्हा दाखल करणाऱ्या पीआयचा.
कार्यकर्त्यावरील गुन्ह्याविरोधात सुधाकर घारे यांचे खालापूर पोलीस ठाणे येथे आंदोलन. खालापूर तालुक्यातील केलवली या गावाच्या हद्दीत बांधकाम साईटवरील कामावरून हाणामारी झाल्यानंतर खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष गौरव उर्फ कुमार दिसले यांच्यावर कलम तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा राजकीय दबावाखाली खोटा गुन्हा दाखल झाला असल्याचा आरोप करीत सुधाकर घारे यांनी आक्रमक पवित्रा घेत थेट खालापूर पोलीस ठाणे गाठले. या ठिकाणी कर्जत आणि खालापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी भर पावसात ठिय्या मांडून आंदोलन सुरू केले. नव्याने रुजू झालेले खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पवार यांचे निलंबन व्हावे, तसेच कुमार दिसले यांच्यावरील गुन्हा मागे घ्यावा, पोलीस यंत्रणेवरील दबाव कुणाचा आहे हे सर्वांसमोर मांडावे, या मागण्या घेऊन राष्ट्रवादीचे आंदोलक चांगले आक्रमक झालेले पाहायला मिळाले. दरम्यान खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी कदम यांनी सुधाकर घारे आणि त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा करून यशस्वी मध्यस्थी केली. राष्ट्रवादीचे नेते यांना लेखी आश्वासन मिळाल्यानंतर सदर आंदोलन स्थगित करण्यात आले.
खालापूर तालुक्यामध्ये केलवली गावामध्ये काल जो गावामध्ये त्यांचा छोटा मोठा वाद झाला होता, त्या वादाचं रूपांतर या पोलीस स्टेशनमध्ये येऊन एकामेकावर गुन्हा करण्यापर्यंत झालेला होता.
क्रॉस पण नाही धरत ना.
परंतु त्या आपल्यासोबत काम करणारे आपले सर्वांचे सहकारी आणि मित्र, या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकांचे अध्यक्ष कुमारजी दिसले, त्या वादामध्ये त्यांचं त्या गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव घेतलं होतं आणि त्यांच्यावर पोलीस प्रशासनाने तीनशे सात गुन्हा दाखल करण्याचं काम केलं होतं. परंतु खऱ्या अर्थाने तो तीनशे सात गुन्हा होत नव्हता हे आपल्या सर्वांच्या लक्षात आल्यानंतर कर्जत आणि खालापूरच्या सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, त्यांच्या माध्यमातून आपण त्या खालापूर पोलीस स्टेशनला एक आंदोलन आपण छेडलं आणि खऱ्या अर्थाने त्या आंदोलनाला यश आलं. यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईन. कारण आपल्या खऱ्या अर्थाने त्या आंदोलनामध्ये ऐका ना एक मिनिट, मी बोलल्यानंतर तुमच्या घोषणा कधी यायच्या. खऱ्या अर्थाने पोलीस यंत्रणेने सुद्धा आपल्याला चांगलं सहकार्य केलं. ज्या आपल्या मागण्या होत्या, जो आपला मित्र आपला कार्यकर्ता कुमार दिसले त्याच्यावर जो तीनशे सात गुन्हा दाखल केला होता तो गुन्हा यंत्रणा मागे घेईल असा आपल्याला त्यांनी शब्द दिलाय आणि ते लेखी स्वरूपात सुद्धा दिलेला आहे. त्यासाठी मी पोलीस यंत्रणा सुद्धा मनापासून त्यांना धन्यवाद देईन. आणि जे पी आय साहेब आहेत, जे पी आय साहेब आहेत पवार साहेब, त्यांच्या बाबतीत समज गैरसमज आपल्या माध्यमातून झाले होते, परंतु आम्ही आतमध्ये बसल्यानंतर त्यांनी सुद्धा तो विषय स्पष्टपणे क्लिअर केलेला आहे. आदरणीय मसूरकर साहेबांच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना सूचना करण्यात आल्या तर आपण या आंदोलनामध्ये जास्त ओढून न धरता खऱ्या अर्थाने आपल्याला जर न्याय भेटत असेल, खऱ्या अर्थाने जर आपल्या समस्या सुटणार असतील तर आपण हे आंदोलन मागे घेणं गरजेचं आहे. आणि मसूरकर साहेबांच्या शब्दाला मान देऊन या खालापूर खोपोलीचे डीवायएसपी कदम साहेब कदम साहेबांनी आपल्याला शब्द दिला, त्यांनी त्यातून चांगला मार्ग काढला आणि आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आहे. पुढच्या काळामध्ये जर अशी कोण हुकुमशाही करणार असेल, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला दडपशाही करणार असेल तर मी सुधाकर घारे आणि आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे असेल असं या प्रसंगी आपल्याला शब्द देतो. आपण काम करत असताना आपण फक्त कुठल्याही प्रकारची चुकी करू नये. आपण फक्त आपल्या पक्षाची भूमिका असेल, आपल्या पक्षाचं ध्येय धोरण असेल, आपल्या वरिष्ठांचं जे मार्गदर्शन असेल याच्या पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये येणारी विधानसभा असेल त्या विधानसभेला सामोरं जायचं आहे. आपण सर्व कार्यकर्ते एक मताचे एक जीवाचे कार्यकर्ते आहेत. पुढच्या काळामध्ये पोलीस यंत्रणा कर्जतची असेल, खोपोलीची असेल, माथेरानची असेल, नेरळची असेल, कुठल्याही प्रकारचं चुकीचं पाऊल उचलणार नाही असा मी आपल्याला शब्द देतो. आणि आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला. मी कुमारची सौभाग्यवती आहेत त्यांना सुद्धा सांगतो, आपण आता बिनधास्त राहा, कुमारला आपल्या काही होणार नाही. मी तुम्हाला काल शब्द दिला होता, तुम्ही माझ्या भगिनी आहात, आपल्याला माझ्या सर्व भगिनीचं संरक्षण खऱ्या अर्थाने करायचं आहे. मी तुमच्या पाठीशी सदैव तुमच्या सोबत असेल असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यामध्ये काल केळवली नावाच्या गावामध्ये काही भांडणं झालेली होती. त्याच्यामध्ये खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी क्रॉस राईडचे गुन्हे दाखल झालेले होते. त्याच्यामध्ये आज राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने या ठिकाणी ठिय्या आंदोलन देखील करण्यात आलेलं होतं व या आंदोलनाच्या अंती सर्व आंदोलनकर्ते आणि पोलीस प्रशासन यामध्ये सकारात्मक चर्चा होऊन त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्यांनी त्या निवेदन स्वरूपात या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या निवेदनावर योग्य तो कायदेशीर बाबींची सर्व पडताळणी करून आणि सर्व बाबींची पडताळणी झाल्यानंतर जी काही कायदेशीर कारवाई आहे तर ती पोलीस प्रशासनाकडून करण्यात येईल. कुठल्याही प्रकारची चुकीची कारवाई पोलीस प्रशासनाकडून होणार नाही याबाबतची देखील आम्ही त्यांना हमी दिलेली आहे. आणि सकारात्मक चर्चेअंती सर्व आंदोलनकर्त्यांचं समाधान झाल्यानंतर आज रोजी पक्षाच्या वतीने हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं
तर काय कालावधी काय देण्यात आला का?
आहे. तसं आता प्राथमिक जी चर्चा झालेली आहे, तसं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर या कारवाई करण्यात यावी, तर निश्चितपणे याच्यामध्ये सर्व कायदेशीर बाबींची पडताळणी करून आपण त्यामध्ये लवकरात लवकर जी काही कायदेशीर कारवाई आहे तर निश्चितपणे त्यामध्ये करू.
काही पोलीस प्रशासनावर दबावाचा आरोप त्यांनी केला आहे, असा काही दबाव तुमच्यावर होता का?
यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव असेल किंवा इतर पक्षाच्या वतीने किंवा इतर व्यक्तीच्या वतीने दबाव नव्हता. पोलीस प्रशासनाच्या वतीने प्रथमदर्शनी जी कारवाई केलेली आहे तर ती निश्चितपणे कायद्याला धरून आणि कायदेशीर कारवाई केल्याचं दिसून येत आहे.
सचिन पवार हे आहेत, त्यांच्या बाबतीत जे काही गैरसमज झाला होता किंवा घडलं होतं त्याची भूमिका काय?
यामध्ये पक्षाच्या वतीने काही त्यांच्यावर तक्रारी केल्या गेलेल्या होत्या, परंतु आमची भूमिका हीच आहे की पोलीस प्रशासनाच्या वतीने जी काही कारवाई केलेली आहे तर ती कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि कायद्याला धरून केलेली आहे.